आपण आपल्यासाठी तयार केलेले हे जे बाथरूम आहे, तर या बाथरूमचा वापर करताना या सगळे तुम्हाला मी सांगतो, तुम्ही सगळ्यांनी बाहेरून बघायचं आहे. हा, तर हा एक नळ आहे. हा, सगळे बघताय ना? हा, हा नळ आहे. या नळाला हे बटन दाबल्याच्या नंतर पाणी खाली येणार आहे. तिथं बादली आहे, ती बादली त्याच्या खाली अशी इथं ठेवायची आहे. काम झाल्याच्या नंतर बादली आत ठेवून परत दरवाजा बंद होणार आहे. पण इथे असं बसल्याच्या नंतर आपण शौच केल्याच्या नंतर, शौचालय आपली झाल्याच्या नंतर या बादलीने पाणी भरपूर टाकायचं आहे. हा, आणि स्वच्छता ठेवायची आहे. त्याचबरोबर ती हा एक आपल्याला कॉक आहे, हा दाबला की याच्यामधनं पाणी येते. ठीक आहे. हा एकदा दाबायचा, सोडून द्यायचा, पाहिजे तेवढं पाणी पडेल आणि आपलं जी विष्ठा आहे ती आतमध्ये जाईल आणि हे भांड सगळं कसं राहील? स्वच्छ राहील. त्याच्यानंतर या भागामध्ये इकडं आता हा सगळा पाणी बादलीने घेऊन इकडून सगळीकडे टाकून घ्यायचं, म्हणजे खालचं फ्लोर स्वच्छ.
नळ जबाबदारीने वापरायचा, पाणी वाया घालू द्यायचं नाही.
नमस्कार, ही आहे पाचवीची मुलं. वॉशरूमचा वापर कसा करायचा आणि वॉशरूमचा वापर झाल्याच्या नंतर हा नळ अतिशय जबाबदारीने वापरायचा, पूर्ण न सोडता थोडाफार गरजेपुरता नळ उघडून त्याचं पाणी वापरायचं आहे. याची माहिती आपल्याला तुझं नाव सांग? निखिल. निखिल ठाकर या छान विद्यार्थ्याने आणि त्याच्यासोबत असणाऱ्या ज्या दोन्ही विद्यार्थ्यांनी आपल्याला घेतली आहे. त्याचा वापर या शाळेत असेल आपण कसा करणार? जबाबदारीने. नळाचं पाणी वाया घालायचं नाही. शाबास. आता आपण जाऊया वरच्या वर्गामध्ये.